श्री स्वामी समर्थ. सेवा आणि अहंकार पौराणिक कथा एकदा नक्की ऐका. रावणाशी युद्धाच्या दरम्यान प्रभू श्रीरामचंद्राच्या सैन्यासाठी लागणारी रसद अन्नसामग्रीतले पीठ एकदा संपले होते. श्रीराम हनुमंताला म्हणाले, चित्रकूट पर्वतावर जा, तिथे तुला अन्नपूर्णा माता दळण दळत असल्याचा आवाज येईल. तिच्याकडून आपल्या सैन्यासाठी पीठ घेऊन ये. हनुमंतांनी श्रीरामांना विचारले, पण अन्नपूर्णा माता मला कशी काय ओळखणार? श्रीराम म्हणाले, ओळख म्हणून ही माझी अंगठी तिला दे. आणि त्यांनी स्वतःची अंगठी हनुमंतांना दिली. हनुमंत पर्वतावर पोचले. त्यांच्या मनात विचार आला, मी जर पीठ नेले नाही तर श्रीरामांच्या सैन्याची काय अवस्था होईल? शेवटी माझ्याशिवाय प्रभू श्रीरामचंद्रांचे कोणतेही काम होणे अशक्यच. हनुमंतांना अहंकाराने ग्रासले. एका मोठ्या गुहेतून जात्यावर दळण्याचा आवाज येत होता. त्या गुहेवर एक भली मोठी दगडाची शीळ होती. त्या गुहेसमोर जाऊन हनुमंताने अन्नपूर्णा मातेला हाक मारली. म्हणाले, माते, मी प्रभू श्रीरामचंद्राचा सेवक हनुमंत. मला त्यांनी तुमच्याकडून सैन्यासाठी पीठ आणण्यासाठी पाठविले आहे. गुहेतून अन्नपूर्णा मातेचा आवाज आला, हे हनू, गुहेवरची शिळा बाजूला करून आत ये. हनुमंत आपल्या शेपटीने शिळा बाजूला करू लागले. शिळा काही जागची हालेना. मग दोन्ही हातांनी शिळा बाजूला करायला लागले, तरी शिळा काही तासूभरही हलली नाही. मग शरीरातील सर्व शक्तीनिशी जोर लावून शिळा बाजूला करायचा प्रयत्न करू लागले. घामाघूम झाले. काही केल्या शिळा बाजूला काही सरकत नव्हती. हनुमंताच्या मनात विचार आला, मोठे मोठे पर्वत उचलण्याची शक्ती माझ्यात असून देखील हा एवढासा यत्किंचित दगड मला बाजूला करता आला नाही. शेवटी हार मानून हनुमंत म्हणाले, माते, ही गुहेवरची शिळा काही मला बाजूला करता येत नाही. अन्नपूर्णा मातेने विचारले, हनू, तू अहंकार केलास का? तर हनुमंत म्हणाले, होय माते, मला आता त्याचा पश्चाताप होतो आहे. अन्नपूर्णा माता म्हणाली, तुला पश्चाताप होतो आहे ना? मग आता पुन्हा एकदा शिळा बाजूला करायचा प्रयत्न कर.
अन्नपूर्णा मातेने सांगितल्याप्रमाणे हनुमंतांनी शिळा बाजूला करायचा प्रयत्न केला तर काय, शिळा अलगद बाजूला सरकली. गुहेमध्ये आत गेल्यावर हनुमंतांनी अन्नपूर्णा मातेला प्रभू श्रीरामचंद्रांनी दिलेली अंगठी दाखवली. अन्नपूर्णा माता म्हणाली, त्या पलीकडे तो कोपरा आहे ना, तिथे ही अंगठी टाक आणि तुला हवे तेवढे पीठ घेऊन जा. हनुमंत अंगठी ठेवायला गेले. पाहतात तर काय, तिथे अगणित अंगठी मुद्रांचा डोंगरच जणू खच पडला होता. हे पाहून हनुमंतांनी अन्नपूर्णा मातेला विचारले, माते, हा इथे अंगठी मुद्रांचा खच कसा काय? अन्नपूर्णा माता म्हणाली, अरे हनू, प्रभूंनी तुझ्यासारखे कित्येक हनुमंत कित्येकदा माझ्याकडे अंगठी घेऊन पाठविले, तेव्हापासूनच्या आहेत त्या मुद्रा, अंगठ्या. हे ऐकल्यावर मात्र हनुमंताचा गर्व पूर्णपणे नाहीसा झाला. सद्गुरूंची सेवा करताना कुठल्या गोष्टीचा अहंकार नसावा. मी करतो म्हणून सेवा होते हा भ्रम आहे. परमेश्वर प्रत्येक कार्यासाठी कोणा ना कोणाची निवड करतो. आपण असलो नसलो तरी ते कार्य ठरलेलंच असतं व ते कोणा ना कोणाच्या हातून घडतं. त्यामुळे सेवेची जी संधी मिळाली आहे तिचं भाग्य माना व संधीचं सोनं करा. अहंकारयुक्त दिखावटी केलेली सगळी सेवा व्यर्थ आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.